तर नमस्कार बघा सगळ्यांना. आता काय बोलावं रूपाताई, तुम्हाला काय बोलावं? गेल्या वेळेस पण तुम्हीच सुरुवात केली ती भांडणाला, तुमच्यामुळंच काय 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 यूट्यूबवर झालं सगळं आपलं. परत फिरशे अजून तीच गत, फिरशे तुम्हीच सुरुवात केली. मला तर कळेना नेमकं तुम्हाला काय बोलावं, कारण गेल्या वेळेसच आपल्या दोघीत झालतं, बाचाबाची झालतं, सगळं नीट झालतं, सगळं व्यवस्थित झालतं. पण आता गेल्या वेळेस तुमच्या बड्डेवरून होतं, आता मी आजारी पडले त्याच्यावरून तर तुम्हाला राग आला का? तर भाऊ म्हणला बहिणी भेटायला आल्या नाही त्या. मला तर वाटत नाही त्यांचं काय चुकलं आहे की बहिणी भेटायला आल्या नाही त्या म्हणलं. असं पण नाही की आपण लय लांब लांब राहताव की बाबा नाही येऊ शकत, नाही भेटू शकत, नाही काय गोष्टी होऊ शकत, असं पण विषय नाही. तुम्ही दोघी पण जवळच्या जवळच राहता, त्यामुळे त्यांना असं वाटलं असेल, त्यामुळे ते फक्त बोलायचं काम केलं त्यांनी. पण तुम्ही तुम्ही काय म्हणला की बैड्यानं असं म्हणायला नव्हतं पाहिजे की ह्याला मी ॲडमिट झाली आणि बायकोला बघायला आले नाही ते म्हणून. आता प्रत्येक नवरा बायकोची काळजी घेणारच, बायकोला म्हणणारच, वाटणारच की बाबा ॲडमिट आहे म्हणल्यावर कोणतरी बघायला यावं असं नवऱ्याला नव्ह, स्वतः खुद पेशंटला सुद्धा वाटत असते. पण माझं म्हणणं असं नाही बरं का की तुम्ही यावंच, तुम्हाला फोर्सच आहे की तुम्ही याच ताई, माझा एवढं मी सलाईन लावलेलं होतं, तुम्ही यावंच लागते, असं असा माझा विषय नाही. आणि त्यांचा पण एवढा असं कट्टर विषय नाही की बाबा यावंच लागते. फक्त त्यांचं म्हणणं होतं यायला पाहिजे होतं, मग दुसरं काय विषय नव्हता, तेवढाच विषय होता की यायला पाहिजे होतं, आले नाही त्या, असा विषय झाला होता. तर तुम्ही पार हिडच करून टाकला. गेल्या वेळेस पण बड्डेचा इश्यू केला, आता माझ्या दवाखान्याचा वेळ इश्यू केला. आता कुठं मला बरं वाटे नाही कालपासनं, तर तुमचं अजून आलंच माझ्या मागं काहीतरी. तुम्हाला काय कळतं मिळतं का नाही हो? आता कसं म्हणता हो की तुझी बायको आजारी पडली म्हणून मी येऊ होय भेटायला, म्हणजे तुझ्या बायकोची तुला काळजी आहे व्हय, असं म्हणता भेडत. कसं वाटतंय सांगा, तुम्हीच सांगा ताई. असं म्हणायला नव्हतं पाहिजे तुम्ही पण की तुझी बायको तुझी बायको, कारण त्याची बायको ती तुमची पण कोणतरी आहे. तुम्ही असं पण म्हणू शकत होता योगिता किंवा भाऊजाई म्हणू शकत होता, योगिता म्हणू शकत होता, पण तुझी बायको तुझी बायको तुझी बायको म्हणजे त्यांची बायको पण तुमची कोणतरी आहे लागते.
त्यामुळंच त्यांनी म्हणलं की भेटायला यायला पाहिजे होतं. भेटायचा विषय लांबच राहिला. अजून म्हणल्या म्हणलं काय मी फोनवर बोलते, रोज फोन करते, पण म्हणता परत म्हणता एक एक दिवसाआड फोन केला आहे, एकदा दोनदा फोन केला आहे. तुमची तुम्हालाच कळेना आपण फोन कधी केला ना आपण बोललाव कधी. आज केलता फोन ही खरं आहे, आज सकाळी केलता फोन, पण जेव्हा मला ॲडमिट केलं का, म्हणजे ज्या दिवशी ॲडमिट केलं का त्याच दिवशी ताईचा फोनच आलेला होता आणि तेव्हाच मला थंडी वाजून आलेली होती, तेव्हाच फोन चालू होता, तेव्हाच फोन केलेला. त्याच्यावर डायरेक्ट बरं वाटते का म्हणून एकदा फोन आलेला आणि आज एकदा फोन आलेला. आणि तुम्ही म्हणता की रोज फोन केला होता. म्हणजे मी असं परफेक्टच म्हणत नाही, कारण तुम्ही पण डचमळला त्याच्यामध्ये की म्हणता मी रोज फोन केला आहे, मी एक दिवसाआड केला आहे, असं तुमचे तुम्हालाच कळेना नेमकं काय. त्यामुळं कसं असतंय बघा, तुम्ही म्हणता अजून काय म्हणलं की माझं काय तसं म्हणणं नाही बरं का, मी आपलं सांगावं म्हणून व्हिडिओ केला. माझं पण तसंच आहे, माझंसुद्धा कायसुद्धा म्हणणं नाही तुमच्या बाबतीत की मला असं कुणाला काय उद्देशून पण बोलायचं नाही आणि कुणाला काय रागवून पण सांगायचं नाही. फक्त माझं पण म्हणणं आहे, माझा नवरा आहे म्हणल्यावर माझी काळजी घेणारच, माझा माझी साईड घेणारच. मला म्हणजे असं त्यांना असं वाटू शकतं आहे की बाबा योगिता आजारी आहे म्हणल्यावर कोणतर भे भेटायला यायला पाहिजे होतं. That's it. Okay, असू द्या. चला व्हिडिओ इथंच, टाटा बाय बाय.